Jan Shikshan Sansthan रायगडच्या माध्यमातून रामवाडी पेण येथे स्वच्छता श्रमदान व प्लास्टिक बंदी जनजागृतीचा उपक्रम उत्साहात पार पडला. अठरा जुलै रोजी जे एस एस प्रशिक्षण केंद्र परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात पर्यावरण संरक्षणासाठी प्लास्टिकच्या दुरुपयोगावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विजय कोकणे यांनी प्लास्टिक बंदीच्या आग्रहातून पर्यावरण व प्रदूषण नियंत्रणाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की रायगड जिल्ह्यात सोळा ते एकतीस जुलै दरम्यान स्वच्छता व जनजागृतीसंबंधी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. शपथविधी आणि श्रमदान कार्यक्रमात सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कल्पना म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली प्रशिक्षणार्थींना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. परिसरातील सफाई करून प्लास्टिकमुक्त वातावरणाचा संदेश देण्यात आला. साधन व्यक्ती मयुरी पाटील, मोहिनी भोईर यांच्यासह स्थानिक प्रशिक्षणार्थींचा सक्रिय सहभाग लक्षवेधी ठरला. संस्थेचे संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष रत्नप्रभा बेलेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे आणि व्यवस्थापन मंडळाच्या मार्गदर्शनाखाली उपक्रमाचे आयोजन झाले. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे जनसामान्यांपर्यंत सरकारी योजना, स्वच्छता, आरोग्य आणि कौशल्य विकासाबाबत जागरूकता वाढविणे. कार्यक्रमाच्या माध्यमातून पर्यावरणीय जबाबदारीची जाणीव निर्माण करत सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न आहे. जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.